हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी इथे आता बाल्कनीत आले होते, कारण झाडांना पाणी घालायचं होतं. का वातावरण जे आहे ते असंच आहे, ऊन असं फारसं काही पडत नाही आहे, पण झाडांना रोजच्या रोज जे आहे पाणी घालावं लागतं. पण मी कालच्या दिवशी काय पाणी टाकलं नव्हतं झाडांना, तर म्हटलं चला आज सकाळी रोणीत गेला होता शाळेत, मिस्टर त्या त्याला सोडायला खाली गेलेले होते आणि मग मी इथं लगेच झाडांना पाणी टाकायला घेतलं. तर बाकीची जी रोपं आहेत ना माझी, त्याला माहीत नाही का होतं आहे, पण त्याच्यावर ना असं काळं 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 लागलेलं आहे, काय लागलं आहे तेच कळत नाही आहे. तर त्याला मी ख त्या ज्या दोन कुंड्या आहेत खाली हँगिंग केलेल्या त्या काढून घेतल्या मी खाली आणि वरून त्याला पूर्ण धुवून घेतलं. बघूया आता काय होतं आहे. आणि गुलाबाचं फूल पण तसंच आहे, आहे तसंच आहे, उमलत पण नाही आणि काही नाही, गळून पण पडत नाही, आहे तशीच कडी आहे. बघू आता काय होतंय. आणि मनी प्लांट ना ग्रो व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे ते जे दुसरी एक फांदी होती ना ती पूर्ण येल्लो झाली आणि ती तशीच आहे, पण त्याची पानं सगळी गळून गेली. पण मोठ्या कुंडीत जी लावलेली होती ना तर ती व्यवस्थित आता त्याला नवीन जी पानं आहेत ती फुटत आहेत आणि आधीची पानं पण अशी गळाली वगैरे नाही, एक दोन पानंच पिवळी झाली आणि गळून पडली होती. पण आता जी आहेत नवीन पानं यायला त्याला सुरुवात झालेली आहे. तर इथं जे कुंड्या मी खाली ठेवलेल्या होत्या ना त्याला आता वरती हँगिंग करून घेते, कारण त्याला वॉश वगैरे करून घेतलं मी व्यवस्थित. आणि त्यानंतर ना बाल्कनीत जेव्हा झाडांना पाणी घालतो ना तर थोडीफार माती जी असते ना ती आजूबाजूला हे होते आणि खराब होते. मी आधी ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायची, धुवून घ्यायची बादली ओतून आणि चांगलं व्यवस्थित बाल्कनी धुवून घ्यायची. पण आता तसं होत नाही, कारण कपाट जी आहे ती बाल्कनीतच आहे आणि तिथं पाणी टाकून धुतलं तर मग कपाट खराब होईल. म्हणून मग मी जे पाणी असतं तिथं पडलेलं तर तेवढं झाडून घेते, एक्स्ट्राचं जे पाणी असतं, आणि पूर्ण क्लीन करून घेते तिथं. आणि त्यानंतर मी मॉपने जे आहे ते पूर्ण ड्राय करून घेते, कोरडं करून घेते, जेणेकरून ती बाल्कनी जी आहे ती क्लीन पण राहते, व्यवस्थित राहते, धुण्याची वगैरे अशी काही गरज पडत नाही. आणि आता मी नेट वगैरे पण लावून घेतलं आहे, तर त्यामुळे पिजेन वगैरे म्हणजे कबूतर वगैरे पण आत येत नाही आणि घाण वगैरे होत नाही. झाली ती तेवढी पानं आणि फुलांचं असतं, पाकळ्या वगैरे पडलेल्या, वाळून पडलेल्या असतात किंवा मग माती असते, एवढंच असतं. तर मग ते असं एक्स्ट्रा पाणी झाडून घेतलं आणि पुसून घेतलं तर बाल्कनी व्यवस्थित होऊन जाते. त्यानंतर ना आज पूजा जी आहे नेहमी असं अधूनमधून मिस्टर करत असतात, तर मग ते फ्रेश होत होते, तर म्हटलं चला पूजा मी नाही केली तर मिस्टर करणार आहेत, तर वरची जी कामं असतात ना ती आधीच आवरून घेते. आंघोळ वगैरे बाकी होती माझी, पण म्हटलंच इथे काय होतं ना, किचनच्या साईडला बऱ्याचदा क्लिनिंग करून घेत असते मी, बऱ्याचदा आवरून घेत असते, पण माहीत नाही तिथे सारखा पसारा हा होत असतो. म्हणजे आता बाहेरनं आणली वस्तू किती तिथं ठेवली जाते. परत डबा वगैरे एखादा काढला तर तो आत ठेवण्याच्या ऐवजी वरतीच ठेवला जातो. मी बऱ्याचदा प्रयत्न करत असते की जागच्या जागी वस्तू जावी, पण ती जात नाही. रोणीत असला तर रोणीत आपला पसारा मांडून ठेवतो, मिस्टर असलं तर ते, आणि मीही असतेच त्यात थोडीफार. तर पूजेचा जो तांब्या वगैरे असतो कधी कधी तो तिथंच राहतो आणि तो उचलायचा राहतो. तर आज सकाळीच म्हटलं आज जे तिथे आहे सगळा पसारा तो आत्ताच क्लीन करून घेते आणि नंतर शेवटीच्याला ना मी जमलं तर तुम्हाला दाखवेल, तर तिथं नक्कीच पसारा झालेला असेल. तर स्वयंपाक झाल्यानंतर जो भाजीची कढई म्हणा किंवा एक्स्ट्रा जे असतं ते तिथं ठेवलं जातं. चपातीचा डबा आहे तो तिथं ठेवला जातो, मसाल्याचा डबा ठेवला जातो. तर त्यामुळे ना तिथे कितीही म्हटलं तरी पसारा हा होतोच होतो. मी क्ली क्लीन करून घेण्याचं ठरवलं तरी. आणि कांद्याची लसूण लसूण वगैरे जे आहे ते पण तिथंच बास्केट असते, मिक्सर पण असतो. तर जितकं मोकळं करण्याचा प्रयत्न मी करत असते तितकाच पसारा तिथं जास्त होत असतो. किचन जवळचं आवरून घेतलं आणि त्यानंतर घर जे आहे मी आधीच झाडून घेतलं होतं. जेव्हा मी बाल्कनी क्लीन करून घेत होती त्यावेळेलाच घर झाडून वगैरे झालेलं होतं, पण पुसायचं तेवढं राहिलं होतं. तर फ घर पण आता फरशी जी आहे ती पुसून घेत होती आणि मिस्टरांची जी आहे पूजा चालू होती. आणि इथं मी टी व्हीवर रोजच्या रोज नेहमी माझं लावलेलंच असतं. कालभैरवाष्टक आहे ते सुरू असतं, नंतर परत आपलं हनुमान चालिसा असते. असं ए पाठोपाठ पाठोपाठ एका मागून एक चालूच असतं. तर कालच्या दिवशी गुरुवार होता तर मग मी फरशी पुसलेली नव्हती. का पुसत नाही हे मला माहीत नाही, पण केंद्रात असं सांगितलं आहे की गुरुवारी पुसू नये, तर मग मी ते पाळते. मंदिरात जर सांगितलं आहे स्वामी समर्थांच्या की नाही पुसलं पाहिजे फरशी, तर मी नाही पुसत. तर काल आहे ना राहिलं होतं पुसायचं, काल पुसलं नव्हतं, तर आज सकाळी सकाळी लगेच पुसून घेत घेत होती. तसं तर मी नेहमी रोजच सकाळीच पुसून घेते, पण नंतर काय होतं ना, रोनी जेव्हा जेवायला बसतो खाली तेव्हा ते जेवणा जेवताना तो खाली पाडतोच पाडतो. कितीही म्हटलं तरी त्याच्याकडनं ते खाली उष्ट जे आहे पडतंच, आणि पडलं की ते लगेच पुसलं नाही तर ठीक आहे, नाही तर त्याचे डाग जे आहेत ते असे पक्के होतात आणि मग ते मॉपने पुसायचं म्हटलं की अजिबात निघत नाही. मग मला त्याला हाताने हे करावं लागतं, क्लीन करावं लागतं आणि मग ते मॉपने पुसून घेते. पक्के जे डाग झालेले असतात ना ते मॉपने अजिबात निघत नाही, त्याला हातानेच क्लीन करून घ्यावं लागतं. तर इथं मी हाताने पण करून घेत होती, मॉपने पण करून घेत होती.
फरशी वगैरे पुसून झाली होती आणि पूर्ण घर जे आहे फरशी पुसून घेतली मी आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाली आणि मग दाराची जी आहे मी पूजा वगैरे करून घेतली होती. त्याचा व्लॉग वगैरे मी काही केला नाही. उंबरठा जो आहे पुसून घेतला होता, तिथं दिवा पण लावला गेला माझा. तुळशीला पण अगरबत्ती मी लाव लावली होती, कारण हवा असल्यामुळे दिवा काही लावला नाही. दिवा मग शक्यतो मग मी संध्याकाळीच लावत असते, हवा असलं तरी. आता अगरबत्ती लावली होती आणि दाराजवळ दिवा वगैरे पूजा वगैरे करून झाली होती आणि आता देवघरात आली होती. पूजा तर झाली होती, पण नेहमीप्रमाणे ना देवघरामध्ये हळदी कुंकू देवाला वाहणं हे माझं असतं, मी हे करतच असते. त्यामुळे देवघरात आल्यावर देवांना हळदी कुंकू वाहणं, देवांना अष्टगंधक वाहणं हे माझंच असतं. तर इथं मी ते करून घेत होती आणि त्यानंतर आरती करायची राहिली होती, तर ती पण मी करणार होते. अष्टगंधक वगैरे लावून झालं होतं आणि त्यानंतर मी आरती करत होते. तर आरती मी इथं एकटीच करत होते. रोनित शाळेत गेला होता आणि मिस्टरना पूजा वगैरे झाली त्यांची आणि खाली गेले होते, तर त्यांना काहीतरी काम होतं, तर मग ते खाली गेले होते आणि मग इथं मी एकटीच पूजा वगैरे करून घेत होती. आणि मी नेहमी ना दोन आरत्या म्हणत असते, पण आता श्रावण महिना चालू आहे म्हणून शंकराची जी आरती आहे ती पण म्हणते, पण ती ना माझी अजिबात पाठ नाही आहे. शंकराची आरती पाठ आहे, पण त्याचे जे कडवे असतात ना ते उलट सुलट होतात, म्हणजे शेवटचं पहिलं पहिलं दुसरं असं माहीत नाही आहे, लक्षात राहत नाही, कारण ती रोजच्या रोज म्हटली जात नाही तर ती लक्षात राहत नाही. म्हणून मग मी इथं पुस्तकात बघूनच शंकराची आरती म्हण म्हणत असते. आणि रोजप्रमाणे रोज रोजच्या रोज मी गणपतीची आरती असते, देवीची आरती असते आणि आपलं घालीन लोटांगण वगैरे ते म्हणत असते शेवटीला. तर अशा तीन आरत्या आणि हे म्हणून मग मी पूर्ण घरात जे आहे ते आरती फिरवते आणि अशी मग माझी जी पूजा असते ती पूर्ण होते. पूजा करून झाली होती आणि पूजे पूजा झाल्यानंतर स्वयंपाक करायचा होता, कारण आज जायचं होतं मिस्टरांना ऑफिसला. तर घरी असले ना तर त्या दिवशी निवांत असतं, मी आरामात करत असते कारण घाई नसते. पण ज्या दिवशी त्यांना ऑफिसला जायचं असतं ना तर मग मी पूजा वगैरे झाली का लगेच पटकन स्वयंपाक वगैरे करायला घेते. तर आज गिलक्याची भाजी करायची होती, गिलके आणलेले होते, तर पातळ अशीच करणार गिलक्याची भाजी, कारण सुकं सुकं मी आधी सांगितलं आम्हाला अजिबात सुकं सुकं होत नाही, तर मग मी पातळ भाजीच करणार होते. आणि आज हिरव्या मिरच्यांची शेंगदाण्याची कूट घालून अशी पातळ भाजी बनवणार आहे. तर आणि आज रोहिणीतला सकाळी ना मी टिफिनला ओट्स दिले होते, मसाला ओट्स दिला होता, कारण त्याने मला आदल्या दिवशी रात्रीच सांगून ठेवलं होतं की मी.
की मला भाजी पोळी द्यायची नाही अजिबात, असं त्याने मला आदल्या दिवशीच सांगून ठेवलेलं होतं. तर मग तर त्याची इच्छा अशी होती की मला मॅगी द्यावी टिफिनला, पण मॅगी त्याने दोन दिवसापूर्वीच खाल्ली होती आणि मी त्याला सांगितलं आता मिळणार नाही अजिबात. मग त्याचं म्हणणं होतं की मग ॲटलिस्ट मला मसाला ओट्स तरी देता, कारण त्याला मसाला ओट्स हे मॅगीसारखेच लागतात. तर म्हटलं ठीक आहे, मलाही ज सोपं होईल <laughs> करायला. तर मग मी सकाळी त्याला मसाला ओट्सच दिले होते करून आणि त्याबरोबर मग मी त्याला डार्क फॅन्टसी पण होतं तर ते पण दिलं, सोया स्टिक होते ते दिलं आणि एक चपाती करून दिली आणि त्याला रोल वगैरे करून दिला होता. तर असं आज मी त्याला टिफिनला दिलं होतं. तर त्यामुळे ना स्वयंपाक जो होता मला तेव्हा सुरुवात झाला होता, नाहीतर काय होतं सकाळी चपात्या वगैरे होतात. तर त्यानंतर ना स्वयंपाक झालं, मिस्टरांचं जेवण झालं, ते गेले ऑफिसला आणि मी पण जेवण घेतलं होतं आणि बसले होते. तर असं सुचत असतं मला मधून मधून काहीतरी की आपण असं करूया तसं करूया. मला आधीपासून तर आवड आहेच असं काही ना काही करायची. तर म्हटलं चला आपण बसलोच आहेत, कामं माझी होती राहिलेली होती, पण तरीही मी इथं पलंगावर येऊन बसले आणि हे सगळं असं काढून बसले. आणि माझ्याकडं वॉलपेपरचे जे रोल होते त्याच्यामध्ये आतमध्ये जो रोल निघतो तर ते मी सगळे सांभाळून ठेवले होते, इन केस पुढं कधी काही डे केलंच तर त्यासाठी म्हणून मी ते सांभाळून ठेवले होते. आणि जे बॉक्स पण होते ना ते पण मी सांभाळून ठेवले होते. तर मी इथे ना झुला तयार करत होती, कारण आता येतोय गोकुळाष्टमी, गोपाळकाला येतोय आणि झुला जो आहे माझ्याकडं नाही आहे. आणि मी ऑनलाईन वगैरे पण बघितला, खूप महाग होते. पितळाचे पण बघितले, पितळाचे चार हजार पाच हजार अशी रेंज होती. परत साधे पण होते. तर मला ते वाटलं की नको आता सध्या घ्यायला, तर मग मी घरी तयार करूया असं काहीतरी. आणि खरं तर घेतले पण तर ते ठेवणार कुठं असं पण प्रॉब्लेम, कारण माझ्याकडे जे आहे शोकेश वगैरे असं काही नाही आहे किंवा ठेवायला वगैरे असं जागा नाही आहे की शोच्या वस्तू मी ठेवेल. जेव्हा त्या वस्तू म्हणजे मी विचार केला होता घ्यायला, तर तेव्हा मग मिस्टरच म्हटले जेव्हा आपण करू त्यावेळेला तू अशा नवीन गोष्टी घे, आता ठेवायला जागाच नाही तर घेऊन काय करणार ना. तर मग मी पण म्हटलं ठीक आहे, ओके आहे. तर आहे आपल्याकडे क्रिएटिव्हिटी, काहीतरी करू शकतो आपण. तर म्हटलं चला, मग बॉक्स पण होता, कार्डबोर्ड पण होते, रोल पण होते, तर त्यापासूनच मी आज जो आहे तो झुला बनवत होती. आणि माझ्याकडे रोल जो आहे तो वॉलपेपर जो होता ना तो पण शिल्लक होता बऱ्यापैकी, जो मी बाल्कनीच्या कपाटीला लावला होता ना तो वॉलपेपर शिल्लक होता. तर म्हटलं चला त्याचा वापर करूनच बनवूया. तर मी काय केलं, खालच्या आणि सगळ्याला ना तो वॉलपेपर लावून घेतला आणि त्याला डेकोरेट करण्यासाठी म्हणून मी इथं लेस लावत होती, पण ती चिपकत नव्हती, कारण वॉलपेपर जो आहे वॉटरप्रूफ असतो. आणि त्याला मी ग्लू लावून ते चिटकवण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यावर ते स्टिक होत नव्हतं. ग्लू जे आहे ते अजिबात त्यानं ते चिटकत नव्हतं. पण मी फार जास्त ग्लू लावला आणि कसाबसा ते ट्राय केलं लावण्याचा आणि ते शेवटी नंतर लागलंच. आणि झुला करण्यासाठी ना एक बॉक्स पण होता माझ्याकडं, ज्याच्यामध्ये आवळे आवळ्याचा ज्यूस होती त्याची बाटली आलेली होती. तर तो खोका पण मी जपूनच ठेवला. तर त्याचा खालचा जो भाग होता ना, मी त्याला एका याच्यामध्ये कट करून घेतलं, जेणेकरून झुला झुलवण्यासाठी जे लागतं तर ते त्यामध्ये मी करू शकते. आणि माझा जो बाळकृष्ण आहे एकदम छोटा आहे, म्हणजे एका इंचाचा असेल, एका इंचाचा खूप छोटा बाळकृष्ण आहे. तर मग ते तेवढ्या याच्यासाठी मला बाद झालं असतं आणि त्याचं वेट पण नाही आहे, कारण तो चांदीचा आहे, तर तो छोटासा असा आहे, तर त्याला मोठ्या झुल्याची पण असं गरज नाही आहे. हे छोटंसं याच्यामध्ये त्याला छान तयार केलं की बाळकृष्ण आरामात बसेल. तर मी याला पण ना वॉलपेपरच लावला होता. जो ब्राऊन कलरचा वॉलपेपर मी लावला आहे ना, तर तो वॉलपेपर पण त्याचे जे छोटे छोटे तुकडे होते तर मी सांभाळून ठेवलं होतं. मी काहीही छोटे तुकडे पण मी असं टाकून दिलं नव्हतं, जमा करून ठेवले होते, इन केस कधीही गरज पडते तर सांभाळून ठेवू. आणि त्याची गरज मला इथे पडली. तर मी म्हटलं खालचं जे आहे ते आपण त्या ब्राऊन कलरमध्ये, ऑरेंज ब्राउनिश कलर आहे त्यामध्ये केलं होतं. तर जो झुला आहे तो डार्क ब्राऊनमध्ये करूया असं मी ठरवलं. आणि त्याला छान अशी लेस वगैरे जी आहे होती, तर त्या लेसने मी त्याला हँग केलं होतं वरच्या याला. आणि त्यामध्ये ना ग्लू वगैरे टाकून मी कापूस पण ठेवला आणि अशी छान गादी वगैरे तयार झाली पाहिजे असं म्हणून मी आतमध्ये कापूस लावून घेतला होता. आणि त्यावर पण एक वॉलपेपरच होता, तर तो स्टिक करून घेतला होता त्यावर. आणि त्यानंतर मी त्याच्यावर आहे ना बघूया हे असं कितपत व्यवस्थित होतं आहे, आणि नाहीच झालं तर माझ्याकडं त्याच्यावर ठेवण्यासाठी गादी पण आहे छोटीशी, तर ती ठेवेल आणि त्यावर बाळकृष्णाला ठेवेल. तर असं सगळं माझं सुरू होतं. हाताने केलं आणि त्यावर आपल्या बाळकृष्णाला बसवलं तर तो आनंद जास्त राहील विकतच्या झुल्यापेक्षा. आणि झुला वगैरे बनवत होते, ते बनवून मी बाजूला ठेवलं. आणि त्यानंतर लक्षात आलं की एक साडी आली आहे पिको फॉल करायला, ब्लाऊज शिवायचं आहे त्याचं. तर मी जाणार होते बाहेर राखी आणण्यासाठी, कारण उद्या आहे रक्षाबंधन आणि मी राखी वगैरे आणली नव्हती. एकदा मी मागं गेली होती, पण त्यावेळेला सुतक असल्यामुळे त्यात नको आणायला म्हणून मग मी घेतलं नव्हतं, तशीच परत आले होते. तर म्हटलं आता उद्या जा रक्षाबंधन आहे तर राखी आणावी, आणायला जावंच लागेल. तर म्हटलं साडी जी आहे त्याचं ब्लाऊज जे आहे कट करून घेते आणि येताना तिकडनं अस्तर आणि फॉल पण घेऊन येते.
हाय.
कधी जाऊ? पाच वाजता जाऊ खेळायला का आत्ता जाऊ?
कुठे?
खेळायला.
कशाला?
सांग.
नाही.
अरे सांग, सांग कधी जाऊ?
कशाला जायचंय खेळायला?
पण तू सांग, फक्त तू सांग.
पाच वाजता जा.
मम्मा, तू सारखं सारखं याच्यामध्ये का टाकतीये?
कशामध्ये?
याच्यामध्ये.
मग ते रेड कलर आहे ना, मग त्याच्यातच टाकेल ना.
रेड कलर आहे, पण तो याच्यामध्ये टाकून याच्यामध्ये का टाकायला जा टाकतीये?
त्याच्यात आहे थोडंसं म्हणून.
मम्मा, या ते- या दोघांना छान केलं, याचं थोडं बाहेर गेलं हे.
मी बाकीची कामं जी होती सगळी आवरून घेतली होती, भांडे वगैरे आवरून घेतले होते आणि मी काय केलं, बाहेर ठेवली ती, कारण किचन ओटा जो होता मला क्लीन करून घ्यायचा होता, म्हणून भांडे जे भांड्यांचं जे रॅक होतं मी ते बाहेरच्या साईडला ठेवलं बाल्कनीमध्ये वाळ वाढण्यासाठी की किचन ओटा क्लीन करता येईल. आणि आवरून घेतलं आणि परत पुढे जाऊन मग आपलं काहीतरी करायला लागले नवीन. तर पाऊस अचानक सुरू झाला. बऱ्याच दिवसापासून वातावरण असंच होतं पावसासारखं, पण पाऊस येत नव्हता. आणि आज मी बाहेर बाहेर हे भा भांड्यांचं शिकं ठेवलं आणि पाऊस जोराचा सुरू झाला आणि जी भांडी मी बाहेर वाळत ठेवायला ठेवली होती ती सगळी भांडी ओली झाली. तर आता त्यावर ते तशीच ठेवली तर ते डाग पडणार, तर ते पुसूनच घ्यावे लागतील. आणि हे इथं तुम्ही बघू शकता पलंगावर केवढा पसार आहे. आणि हे बघा, मी या झुल्याला ना बाहेर गेले होते तर तिकडनं येताना टेप येतो आपला चमकीवाला, तर तो तर तो लावला होता आणि त्याला असं छान असं लुक जे आहे ते थोडं वेगळं आलं होतं, प्लेन वाटत नव्हतं. मी टेप आणला होता तर तो लावला पूर्ण साईडला आणि वरून पण त्याला कवर केलं. आणि हा जो झुला आहे त्याला ना मी बसले होते, सगळं आवरून घेतलं आणि रोनितनं ना जे हर्ट होतं त्याच्याकडं स्टिकर ते लावलं होतं आणि माझं अचानक लक्ष गेलं आणि मला असं वाटलं की असं मोरपंखासारखं काय दिसतंय तिथं, म्हणजे तसंच ते कलर वगैरे आणि असं छान वाटत होतं. पण त्याने ते उलट्या बाजूला लावलं होतं, कारण मी ठेवताना ते उलटं ठेवलं होतं, तर त्याने ते लावलं, मग मी पुढच्या दिशेने लावलं आणि ते छान वाटत होतं त्याने लावलेलं.
संध्याकाळ झालेली आहे आणि पूजा वगैरे आवरून झाली, माझी पूजा वगैरे करून झाली. संध्याकाळची दिवाबत्ती, स्वयंपाक पण करायचा नाही आहे. आणि बाहेर खाली जायचं म्हटलं तर बाहेर पाऊस पण सुरू आहे. तर असंच बसली टाइमपास करत. आणि हा आवाज जो येतो ना तो एवढा इरिटेट करतो ना, या आवाजामुळे एवढं इरिटेट होऊन जातं ना, म्हणजे दरवाजे तर ओपन नसतातच, सगळं बंद असतं. हो, बाल्कनीचा इकडचा किचनचा विंडो सगळं बंद आहे, तरी पण आवाज सुरूच आहे. असो आता काय करणार. धूप आज पेटली नाही का, विझली, परत लावावी लागेल. धूप विझली होती तर लावली तिला परत एकदा. आणि र राखी आणली आहे मी, तर तुम्हाला दाखवते मी कशी राखी आणली. आधी ना रक्षाबंधन आली ना तेव्हा खूप अशा राख्या घ्याव्या लागायच्या. म्हणजे मी आईबरोबर जायची, माझ्या आईबरोबर बाजारात, लग्नाच्या आधीची गोष्ट आहे. आणि तेव्हा बाजारात जाऊन बारा बारा अशा डझन डझन राख्या घ्याव्या लागायच्या, कारण तेव्हा यायचे बी भरपूर. आणि तिथं काकांची मुलं, आत्यांची मुलं अशी असायची, परत मम्मी, मम्मीचे भाऊ, काकांचे मुलं, मम्मीचे असे यायचे. तर बारा राख्या घ्यायचो. पण आता असं झालं आहे ना, सिटीमध्ये सगळे एवढे लांब लांब राहतात ना, तर पॉसिबल होत नाही यायला. तर एकच राखी आणली मी. आणि मी यावेळेला ना कपल राखी आणली. मागच्या वेळेला मी राखी स्वतःच्या हातानं बनवली होती. मी घरी, माझ्याकडं स्टोन कुंदन असं होतं, मला आवडत तर आहेच, तर मी घरीच. आणि माझ्याकडं ना सिल्क थ्रेड पण होता, तो शाईनवाला थ्रेड येतो ना, साडीचे गोंडे असतात तसे, तर त्या थ्रेडपासून मी अशी वेणीसारखं बनवलं होतं आणि ती दोरी बनवली होती आणि त्यावर असं स्टोनने त्याची गोल अशी राखी बनवली होती. तर खूप छान. पण यावेळेला माझ्याकडं साहित्य जे आहे स्टोनचं नाही आहे, संपलं आहे, तर विकतच आणली. आणि यावेळेला मग मी फर्स्ट टाईम कपल राखी आणली, तर वहिनीला पण बांधेल. तर उद्या मी भावाकडं जाणार आहे, रक्षाबंधन आहे, तर त्याने बोलवलं आहे आम्हाला. खरं तर मी बोलवणार होते, पण तो ताई पण आहे, मी पण आहे, तर मग त्यांनी आम्हाला दोघांना तिथंच बोलवतं. तर आता उद्या मी तिथे जाईल असो. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथंच संपवते आणि तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.